कुलदीपक शेंडे आणि डॉक्टर सुनील पाटील यांच्या उमेदवारीवर हरकत, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आक्षेप फेटाळले. खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीत थेट नगराध्यक्ष आणि एकतीस जागांसाठी एकशे अठ्ठ्याण्णव अर्ज दाखल झाले असून छाननीत नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार अनिल वाघमारे यांनी महायुतीचे उमेदवार कुलदीपक शेंडे आणि राष्ट्रवादीचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांच्यावर हरकती घेतल्या होत्या. कुलदीपक शेंडे आणि डॉक्टर सुनील पाटील हे दोघेही खोपोलीचे माजी नगराध्यक्ष आहेत. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी खोपोली नगर परिषदेचे आर्थिक नुकसान होईल असे ठराव केले होते आणि त्याची थकबाकी बाकी असल्याचा त्यांच्यावर आक्षेप होता. या हरकतीमुळे खोपोलीत खळबळ उडाली होती. हरकतींवर निर्णय मंगळवारी रात्री साडे अकरा वाजता देण्यात आला. अनिल वाघमारे यांचा आक्षेप निवडणूक निर्णय अधिकारी प्रकाश सकपाळ यांनी फेटाळला. कुलदीपक शेंडे आणि डॉक्टर सुनील पाटील यांच्या बाजूने निर्णय दिला.
खोपोली नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने नामनिर्देशन पत्र छाननीचा दिवस होता. सकाळी छाननी सुरुवात केली. एकूण एकशे अठ्ठ्याण्णव अध्यक्षपदासाठी आणि सदस्यपदासाठीचे एकोणीसशे एकशे अठ्ठ्याण्णव अर्ज प्राप्त होते. अध्यक्षाच्या बाबतीत तीन आक्षेप प्राप्त होते निव उमेदवाराबाबत आणि सदस्याबाबतीत आणखी आठ अर्ज प्राप्त होते. त्या सर्व अर्जाबाबत संक्षिप्त त्याची हेरिंग घेऊन त्यावर त्यावर आदेश पारित करण्यात आलेले आहेत आणि ते संबंधितांना देण्यात आलेले आहेत. इतर सर्व अर्जाची सुद्धा छाननी सुयोग्यरीतीने पूर्ण करण्यात आलेली आहे. सदरचे जे अर्ज होते आक्षेपकर्ते त्यांचे जे अर्ज होते त्या अर्जाच्या अनुषंगाने दिलेला निर्णय आपण त्यांना दिलेला आहे. जे या ठिकाणी आत्ता उपलब्ध नाहीत त्यांना सुद्धा आम्ही तो देणार आहे. सदर अर्जावर ते उचित कोर्टामध्ये म्हणजे जिल्हा न्यायालयाकडे अर्ज करू शकतात.
या निर्णयावर हरकतदार अनिल वाघमारे समाधानी नसून याबाबत अपील करणार असल्याचे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
खोपोली नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे, अनिल पांडुरंग वाघमारे. माझ्या प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणून आपले सुनील गुटराम पाटील माजी नगराध्यक्ष, कुलदीप रामदास शेंडे माजी नगराध्यक्ष यांच्यावर हरकत घेण्याचं कारण एकच आहे की खोपोली नगरपालिकेच्या ठरावाच्या अनुषंगाने खोपोली नगर खोपोली नगरपालिकेचे जे आर्थिक नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीबाबत मी आक्षेप नोंदवून माझी मी हरकत नोंदवलेली आहे. आणि या संदर्भामध्ये जो निवडणूक आत्ताचे माननीय सन्माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाला मी आपलं हे नाही आहे, समाधान नाही आहे. त्यामुळे पुढे तर मी जाणारच आहे, परंतु परंतु खोपोली खोपोलीकरांच्या खोपोलीकरांच्या याच्यामध्ये एकच सांगायचं आहे की कुठेतरी एक नवीन संधी नवीन संधी ही मिळाली पाहिजे. तेच तेच प्रस्थापित ते तेच लोक आहेत. माझी सगळ्यांना विनंती आहे की मी हरकती घेण्यामागचं कारण एकच आहे की कुठेतरी परिवर्तन कुठेतरी हे होणं परिवर्तन होणं गरजेचं आहे आणि हे सगळ्या लोकांना ज्ञात व्हावं आणि म्हणून त्यासाठी मी ते हरकत घेऊन.
Pravin Jadhav, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.